हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिप अमावस्या आहे, दिव्यांची पूजा करायची. आपल्याकडे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीपपूजा करतात. दिव्यांची दिव्याची आवस म्हणतो आपण. मांगल्यांची पूजा म्हणजे दीपपूजा. तर ही बघा, मी हे सगळे दिवे काढलेत. न वापरात नसलेले दिवे जरा खराबच होतात. हे बघा, तर मी हे जरा दिवे स्वच्छ करून घेणार आहे. हे सगळे काही वापरात नसतात ना, ते वर्षातून एकदा दोनदा कधीतरी काही पूजा अर्चा असली तरच काढले जातात. हे सगळे दिवे मी स्वच्छ करून घेणार आहे पितांबरीने. आणि गव्हाच्या कणकेचे पण दिवे करतो आम्ही, ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. पण आम्ही फक्त कणकेचे करतो, त्यात काही गूळ वगैरे घालत नाही. दाखवीन मी तुम्हाला. आधी हे दिवे सगळे स्वच्छ करून घेते. दिवे घेते उजळून आधी. पितांबरीनेच घासणार आहे. त्या घासणीने आपण शक्यतो देवाचे वस्तू घासताना म्हणजे नवीनच घासणी घेतो, तशी मी नवीनच घेतली. पितांबरीनं आधी कोरडेच घासून घेते मी कोणत्या पण वस्तू, नंतर मग साबणाच्या पाण्यात घासून घेते. हे एक मोठं दिव्य असते. पितांबरीने भांडी घासायची, पितळेची, तांब्याची. आधी जरा कोरडे पितांबरी लावून घासून घेतले ना, मग जरा निघतात. अशी घेते घासून सगळी. खूप जरी नाही चकचकीत निघाली तरी जरा तरी निघालीच पाहिजेत ना. हो, जितके निघतील तितके तर काढते स्वच्छ. हे काय वापरात नसतात ना, त्यामुळे मग जरा तितके निघत नाही. तरी बघा घासली ना. त्या पाण्याने धुवून परत मग साबणाच्या पाण्यात धुते. आधी ह्या पाण्याने धुवून घेते.
साबणाच्या पाण्यातून काढून परत चांगल्या पाण्यातून काढते. माझ्याकडे नवीन पण भरपूर दिवे, ते फक्त मी आता पूजा करायलाच काढणार आहे. ते काही लगेच सगळे वापरत नाही, बरेच आहेत. हे जे जुने आहेत वापरातले ते घासायला लागतात, ते काय काढलेले पण नाही आहेत प्लास्टिकमधले. धुवून घेते सगळे आणि थोडेसे जरा सुकू देते. अजून देव पण उजळायचे. थोडी बाकीची तयारी करून ठेवते, म्हणजे एकदम मग नाही पडणार काम. दिवे सुकेपर्यंत बघा वाती करून घेतल्या मी ह्या, आणि हे कापसाची अशी माळ करून घेतली मोठ्या समयांना घालायला. तयारी करून ठेवते तोपर्यंत जरा हे दिवे सुकतील. आणि कणकेचे दिवे पण करणार आहे मी, दाखवते तुम्हाला. फुलं पण काढून ठेवलेत आपली अंगणातली, काही विकत आणलेत हार फुलं. सगळे देव पण उजळून घेतले बघा. गणपती बाप्पा, विठ्ठल रुक्मिणी, गोपाळ कृष्ण आहे आमचा खंडोबा. खंडोबाचा हे लंगराची कडी असते ना ती, हे टाक आहेत आमचे, हे स्वामी अन्नपूर्णा. ते सगळं व्यवस्थित त्यांना जागच्या जागे मांडून ठेवते, दिवे मांडून घेते आणि मग कणकेचे दिवे करते, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सगळे आपल्या अंगणातली फुलं काढलेत, थोडीशीच आहेत पण रंगीबेरंगी आहेत छान. हे बघा, हे कृष्णकमळ आहेत, अनंत, जास्वंद, गोकर्ण, गुलबक्षी.
हे फुलं आता मी वाहणार आहे दिव्यांची पूजा केली की. दिवे वगैरे सगळे स्वच्छ उजळून घेतले, देव पण उजळले, व्यवस्थित मांडून घेतलेत. आता मी हे कणकीचे दिवे करते. गव्हाचं पीठ आहे आणि थोडासा मैदा घेते. आमच्याकडे पूर्वी आमच्या सासूबाई म्हणायच्या, घरात जितके पुरुष असतात तितके दिवे करायचे. थोडा मैदा घेते, किंचित मीठ घालते. मीठ घातलं आणि हे घट्ट कणिक भिजवून घ्यायची, जशी आपण चपात्यांना भिजवतो तशी. सैल नाही भिजवायची, कारण मग त्या दिव्यांचे आकार व्यवस्थित येत नाहीत जर आपण खूप सैल भिजवली तर. भिजवून घेते हे पीठ असं चांगलं गोळा करून घेते. यात मी थोडासा रंग घालणार आहे, लाल आणि पिवळा. सहज तुम्हाला नसेल घालायचा तर नसेल आवडत तर नका घालू, म्हटलं आपण छान रंगीत दिवे करू. थोडासा लाल रंग घालणार आहे आणि अर्धा पिवळा, असे दोन रंगाचे करते मी. ते बघ, चांगलं मिक्स करून घेते. हो, असे रंगीत करणार आहे मी दिवे. हो, दोन रंगाचे करणार आहे मी दिवे. तेल किंवा पिठाचा हात घेऊन करायचे दिवे. अगदी सहज करता येतात असे, आम्ही असेच करतो. हे बघा, असे दिवे कर सगळे मी करून घेते हे दिवे. आणि मग हे वाफवून घ्यायचे, जसे आपण मोदक वगैरे वाफवून घेतो तसे वाफवून घ्यायचे. असे सगळे करून घेते मी.
हे दिवे करून झाले हे. आता हे मी वाफवायला ठेवते. पाणी उकळायला ठेवले. चाळणीला बटर पेपर लावले, नाही लावला तरी चालतो, नुसतं आपलं तेल लावलं तरी चालतं. आपण जसे मोदक वगैरे वाफवायला ठेवतो तसं. मी सगळ्याच कणकेचे दिवे करून घेतले. इतके लागणार नव्हते पण ठीक आहे, वाढते असावेत म्हटलं म्हणून सगळेच करून घेतले मी. आता एक फक्त पाच मिनिटं वाफवू देते की कणकेचा कच्चेपणा जाण्यापुरतं. लगेच वाफवतात ते. दहा मिनिटं वाफवू देते, जरा गॅस थोडा बारीक करून. दिवे वाफवून झाले बघा. ते काय खूप वेळ नाही शिजवायचे, जरासं कच्चेपणा जायला असं हे असे. हे मी आता काढून घेते. पाच, सात, नऊ, अकरा असे करायचे, जास्त केलेत मी. सात पेटवते मी. आता ह्यात वाती भिजवून ठेवल्यात मी, त्या त्या घालून घेते. हे बघा, वाती घालून घेतल्या, तेल घालून घेतलं. तिकडे मी सगळी पूजेची तयारी करून ठेवली, दिवे वगैरे व्यवस्थित लावलेत, देवाची पूजा केली. आता हे दिवे पेटवते मी. पूजा करून झाली सगळी, सगळे दिवे वगैरे मी मांडले होते. नवीन पण आहेत, भरपूर नवीन आहेत, पण ते वापरलेले नाही आहेत. आम्ही सगळे दिवे लावत नाही, फक्त एक दिवा लावतो समई, आणि हे कणकेचे दिवे पेटवतो.
अशी झाली माझी ही दिव्यांची पूजा.
पाऊस असाच नाही लागला पाहिजे.
फुलं तोडायला गेली ती फांदीच हातात आली. कशी वाटली तुम्हाला आजची माझी दिव्यांची पूजा? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना दीपपूजेच्या खूप खूप शुभेच्छा.